आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगले पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक यांची ऐतिहासिक माणगाव भूमीस भेट. लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीनिमित्त ऐतिहासिक माणगाव नगरीस हातकणंगले पोलीस स्टेशनचे प्रभारी निरीक्षक माननीय गजानन सरगर यांनी भेट दिली व लोकराजा राजर्षी शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. भेटीप्रसंगी माननीय गजानन सरगर यांनी महात्मा फुले सभागृहासमोर असणाऱ्या सम्राट अशोक स्तंभाची पाहणी केली. होलोग्राफी शो पाहणी करून माणगाव परिषदेची ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडनमध्ये असणाऱ्या घराची हुबेहूब प्रतिकृती असणाऱ्या लंडन हाऊस पाहून साहेबांनी आनंद व्यक्त केला. यावेळी मदन मधाळे, तेजस कांबळे, पांडुरंग कांबळे, अविनाश संधी, संबोधी कांबळे उपस्थित होते. 21 व 22 मार्च 1920 साली झालेल्या ऐतिहासिक माणगाव परिषदेमध्ये झालेल्या ठरावांची माहिती पत्रकार माननीय शिरीष मधाळे यांनी दिली. SM Marathi news प्रतिनिधी योगेश संधी.
नमस्कार. आज छत्रपती शाहू महाराजांची 191वी जयंती आहे. त्या अनुषंगाने आज मी माणगाव या गावास भेट देण्यासाठी आलो होतो आणि मला इथं समजलं की याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता जे परिषद घेतली होती आणि त्या ऐतिहासिक भूमीला आज मला भेट देण्याचं भाग्य मिळालं आणि त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. थोर पुरुष बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांच्या विचाराची आपण आचरणात आणावेत आणि त्या पद्धतीने आपलं अनुकरण करावं असं मी सर्व नागरिकांना एक विनंती करतो आणि परत एकदा मी सर्व जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.